नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर सकाळचा टाईम आहे आणि पोळ्याच्या आधीचा दिवस आहे. पोळा दुसऱ्या दिवसाचा पोळा होता. तर आधीच्या दिवशी म्हणजे खानमहिने असतात, तर त्या दिवशी कसं मला ननद आल्या होत्या, म्हणजे आल्या होत्या त्या आधीच्या म्हणजे अगोदरच, पण ते त्या दिवशी जाणार होत्या. आणि जे स्पेशल डिश बनवायची असते पोळ्याच्या आदल्या दिवशी, म्हणजे अगोदरल्या दिवशी जे स्पेशल डिश बनवायची असते किंवा मग ज्या पदार्थाचा मान ज्या सणाले असते तेच आज बनवायचं होतं. आणि पण आता ते बनवतात कसं, ते संध्याकाळच्या टायमाला बनवतात. पण आता इथं टाईम म्हणजे विषय कसा झाला होता की मला ननद त्या दिवशी जाणार होत्या त्याच्या घरी, कारण पोळा आहे म्हणत, तर आमच्याही घरचा पोळा असते. तर मी आजच जाईन असं असं त्यांना असं ते बोलल्या होत्या. तर म्हटलं आजच चालले आहे, तर म्हणजे संध्याकाळचं ते केल्यापेक्षा पदार्थ जो असते, ज्या पदार्थाचा मान असते त्या दिवशी, ते संध्याकाळी केल्यापेक्षा म्हटलं आपण सकाळीच करू, निदान तेही खाऊन जातील. नंतर मग पोळ्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी जे पुरणपोळी असते ते तर बरं मग सगळ्याला माहीतच आहे. पण आमच्या विदर्भात जे पोळ्याच्या अगोदरल्या दिवशी जो पदार्थ बनवला जाते तोच पदार्थ आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आता जसं की माहीत आहे की व्हिडिओ थोडा म्हणजे एक दोन दिवस आड येणं चालू आहे. आता मी प्रयत्न पूर्ण मला प्रयत्न चालू आहेत, पूर्ण प्रयत्न चालू आहेत मला की बरोबर व्हिडिओ आला पाहिजे, कंटिन्यू व्हिडिओ आला पाहिजे. पण लाँग व्हिडिओ शूट तर होते, पण एडिट करायला मला काही टाईम भेटत नाही. नाहीतर मग आशूच्यानं मला कधी एडिट करता येत नाही, नाहीतर मग पाणी असते, म्हणजे कोणतं ना कोणतं कारण मला भोवती आता सध्याच्या टायमाला तरी आहेच. आणि जसं की म्या मागच्या व्हिडिओत सांगितलं की मी प्रेग्नेंट आहे आणि आता प्रेग्नेंट असल्याकारणाने की असं एक काम केलं की एवढा थकवा येते की असं काहीच करायची इच्छा होत नाही. त्यात मळमळ उलट्या ते तर बरं सुरू आहेच, ते तर त्याच्याबद्दल तर काही प्रॉब्लेमच नाही म्हणा. पण असं एखादं जर काम आपण करायला घेतलं किंवा मग केलं की मग ते काम केल्यावर एकदम असा थकवा येऊन जाते. तर मग आता सकाळचे 8 वाजले होते, आशूच्या बाबाचा डब्बा दिला होता. आता इथं घरचे कामं जे असतात एक्स्ट्राचे, ते clining वगैरे म्हणा की ते माली इथं सुरू होती. आता पहिले तर अंगण सगळं झाडून घेतलं, गाय निघून गेली होती म्हणून गाईचं शेण काढायला तिथं घेतलं होतं. पण म्हणजे पावसाचं पाणी त्या कोट्यात गेलं पूर्ण, म्हणजे जेवढं पाणी आलं ना त्या पाण्याचा लोट पूर्ण त्या कोट्यात गेलं. म्हणजे त्याच्यानं ते सगळं चिकचिक झालं, सर गाईनं सगळं चिकचिक करून ठेवलं. मग त्याला तिला बसता येईना काहीच नाही. तर मग त्याच कोट्यातलं थोडंसं फावड्यानं होळाचा मी प्रयत्न केला की जेणेकरून ते जे किचकिच झालं, जे माती जमा झाली ते एक साईड जर झाली तर गाईले बसायला तेवढीच जागा होईल.
पण इथं जास्त काही मला होडता आलं नाही, कारण जे फावडं आहे ते एकदम पोटाला लागत जाय मला, त्या कारणानं मग मी जास्त काही होडलं नाही. तर इथं थोडासा व्हिडिओ म्हणजे कसं मी हात धुवायला गेली होती म्हणून ते तेवढ्यापुरता व्हिडिओ मी बंद करायचं भुलून गेली, बंद केला नाही आणि तोही शूट झाला. तर इथं मला बाहेरची क्लिनिंग झाली होती, कपडे अर्धे भिजत टाकले होते, अर्धे राहिले होते. आणि कसं आता जसं तर तुम्हाला घड्याळीत दिसतच असेल, 8:45 वाजले होते. 8:45 वाजेपर्यंत मला बाहेरची ती क्लिनिंग चालली होती. आणि कसं बाकीचं अजून हे झाडून वगैरे म्हणा किंवा मग काही एक्स्ट्राची क्लिनिंग म्हणा ते राहिली होती. आता ननद ते येऊन उभ्या होत्या आणि मला फोन जसा म्या शूट करायसाठी ठेवला होता तर त्याला दिसल्याबरोबर त्या विचारत बसल्या की तू कामं करताना शूट का करू राहिली म्हणून, काऊन करू राहिली. तर मग त्याला जसं त्याच्याबद्दल मी सांगितलं की बा मी व्हिडिओ काढत असतो, की अशानं असा व्हिडिओ असते की तशा तसा व्हिडिओ असते की मी तो काढत असतो आणि अपलोड करत असतो, की जेणेकरून मला काही मदत झाली पाहिजे पैशाची सगळ्याकडून, तर किंवा आशूच्या बाबाला काहीतरी मदत झाली पाहिजे मला इकडून, म्हणून मी हे व्हिडिओ काढतो आणि अपलोड करतो. आता इथं मला भाषेजवळ फोन होता, हा म्हणजे मी तर बाहेरच्या कामात गुंग झाली होती, पण तिच्याजवळ फोन होता. तर तिला म्हणलं होतं की जे रूम दोन्ही क्लीन करून घेतल्या होत्या मी, ते तेवढं शूट करून घे म्हणून. तर ते शूट करायला अंदर गेली होती, अंदरून अजून बाहेर आली होती. मला मोठ्या भाषेचा फोन मला फोनवर आला होता, म्हणून ते कसं शूट झाला नाही, करता आला नाही मला व्हिडिओ. आणि फोन झाल्यानंतर मग व्हिडिओ शूट करायला घेतला. आता फायनली आता इथं स्वयंपाकाचा टाईम झाला. इथं आंघोळ करून आली होती मी, कारण आज सकाळी म्हणजे मी रोज सकाळीच आंघोळ करत असतो, पण आज पाहुणे असल्या कारणानं आज थोडंसं लेट झालं आंघोळीले. आणि सासूबाई घरी नव्हत्या. सासूबाई घरी असल्या म्हणजे थोडं का होईना पण ते काहीतरी कामाला हातभार लावतात. मग त्यानं काही हातभार लावला कामाले की मग मला बाकीचे कामं पटपट आवरतात. तर आंघोळीला थोडासा उशीर झाला मला, म्हटलं जाऊ दे आता थोड्या वेळानंच करून. तर मग ते सगळे घरची क्लिनिंग झाल्यानंतर मी आंघोळ केली, नंतर मी स्वयंपाकाला बसली होती. आता जसं की मी बोलली की खान महिने म्हणजे पोळ्याच्या अगोदरचा दिवस जो असते त्या दिवशी खान महिने असतात, काहीतरी म्हणजे वेगळा पदार्थ बनवला जाते जे फेमस असते किंवा मग त्या पदार्थाचा मान त्या सणाले असते, ते बनवल्या जाते म्हणून. तर तेच आज तुम्हाला दाखवायचं आहे. विशेष दुसरं काही नसते. आपण जसा पोळ्या करतो तर पोळ्या करायसाठी आपण पीठ भिजवतो, तर मग आता ते कसं एकदम मऊसूत भिजवतो, म्हणजे जसं नरम चपाती पोळी आपली जी आहे ते कडक न येता नरम आली पाहिजे असं आपण भिजवतो. पण हा जो पदार्थ आहे हा बनवण्यासाठी पीठ थोडंसं कडक चुरायचं असते. थोडंसं कडक चुरलं की मग असं लहान लहान उंडे करून घ्यायचे, त्याची अशी कटोरी करायची आणि ते कटोरी करून म्हणजे असं त्या इडलीच्या भांड्यात ठेवायचं. आता इथं कसं आहे, इथं मी इडलीचं भांडं वापरलं, पण जुने लोक काय करतात, म्हणजे अजूनही करतात, एक आपला मोठा गंज घेतात, त्या गंजात पाणी टाकतात, त्या गंजाले वरून असं काहीतरी कपड्यानं, सुती कपड्यानं म्हणा बांधून घेतात. आणि ते बांधून घेतल्यानंतर जे हे मी बनवले सध्या हे कटोरी जे असे बनवतात, हे त्या कपड्यावर ठेवतात आणि वरून झाकण ठेवतात, म्हणजे जेणेकरून ते त्या वाफीनं, त्या पाण्याच्या वाफीनं त्या कपड्याच्या वर जे हे ठेवले जाते हे सगळं शिजून येईन. पण आता माझ्याजवळ कसं सध्या तर काही साधन नव्हतं, म्हणजे कसं आमच्या घरी मग गॅसवर न करता मग चुलीवर केल्या जाते आणि मग इंधन कमी असल्या कारणानं मग इडलीच्या भांड्यातच मी केलं, कारण इडलीच्या भांड्यातही लवकरच होते, काही एवढा उशीर लागत नाही, वाफच लागायची असते फक्त. त्याला एक वेळा वाफ लागली की ते लवकर होऊन येते. जशी आपले इडली करतो आपण मग तशाच प्रकारे हे ठेवल्या जाते. आता मी आता हा नवीन शोध लावला, आता बाकीचे कसे करतात ते जुन्याच पद्धतीनं करतात, पण मला थोडंसं ते गंजाले कपडा बांधून त्याच्यावर ठेवून त्याच्यावर अजून झाकण ठेवलं ते थोडंसं मला भारी गेलं, म्हणून मी एक वेळा ट्राय केलं होतं इडलीच्या भांड्यात करून पाहू म्हणलं, जमत असेल तर आपण त्याच्यातच बनवू, नाही जमलं तर मग आपलं जे आहे पारंपरिक पद्धतीनं तेच तसंच करू. पण इथं मला हा पदार्थ मला या इडलीच्या भांड्यातच करणं सोपं पडला. आणि तो म्हणजे जसा होते, जसा चुलीवर म्हणा की त्या गंजात कपड्यावर टाकून जसा बनवला जाते तसाच होते, काही त्याच्यात भारी नाही, काही असं वेगळी चव येत नाही, काही नाही, एकदम मस्त बनल्या जाते. आणि थोड्या वेळानं एक 10 मिनटानं काढून घ्यायचे ते सगळे भांडे आणि 10 मिनिटांनं काढल्यानंतर हे इझिली असं निघून जाते, तुम्ही पाहून घ्या, एकदम मस्त निघते. आता आमच्या इकडे तिकडे याले काय फय का काय म्हणतात, मले म्हणजे मामा माहेरात करत नाहीत हे, पण इकडे सासरच्या इकडे करतात, ही परंपरा आहे आमच्या सासरच्या इकडे करतात, माहेरी हे असं काही करत नाहीत. इकडे आल्यावरच मी हे शिकली हा पदार्थ. आता शिकली म्हणल्यावर आता मला माहीत नव्हतं नवीन नवीन कसा करा लागते, तर एक दोन वेळा सांगितलं मला, मग एक दोन वेळा सांगितल्यानंतर मी ते म्हणजे एक वेळा मग आलं की आलं, मग असंच असते, एक वेळा आला.